नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजले दुपारचे दोन आणि नेमकाच मला एक फोन आलेला आहे. एक छोटासा पालक आहे, तो मला आज बांधणं आहे आणि हा पालकाला मी काठीचा वापर करणार आहे. हे आहे परांची. ही परांची आहे सहा बाय सहाची. ही कशा प्रकारे मी लावतो आणि कशा प्रकारे हे काम करणार आहेत हे सर्व मी तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. मित्रांनो, हे काम आहे पंधरा फुटाच्या वर, त्याकरता त्यांना उभारण्याकरता ही परांची मला लावायची आहे एका हॉलमध्ये. आणि ते हॉल केवढा आहे आणि कशा प्रकारे मी हे लावणार आहे, सेटिंग करणार आहेत, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. जर कोणी हे काम करत असेल तर त्यांच्याकरता हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पण यामध्ये मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे की ही परांची किती बाय कितीची आहे, कशा प्रकारे बनवलेली आहेत, या सर्व गोष्टी मी सांगणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करायचं मात्र विसरू नका. चला माझ्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी साईडवरती आलेलो आहे माझं मटेरियल घेऊन आणि मला काम करणे आहेत ह्या बिल्डिंगपाशी. या बिल्डिंगचं एक कंपोजिट आहे, या कंपोजिटपाशी त्यांना काहीतरी नाव टाकायचं आहे आणि त्यांना उभारण्याकरता मला हा पालक बांधायचा आहे आणि मी आता पालक बांधायला सुरुवात करतोय. पालक बांधताना मी व्हिडिओ काढू शकणार नाही कारण बांधणारा मीच आहे आणि मोबाईल धरणारा मीच आहे. तर व्हिडिओ चालू करतो. मित्रांनो, ही परांची उभा करणं खूप सोपं आहे, याला काही जास्त वेळ लागत नाहीत. खाली जे आय आहे हे साडेसहा फुटाचे आहेत आणि एच जे आहे तेही साडेसहा फुटाचे आहेत. आता मी एक टप्पा उभा केलेला आहे आणि वरचा टप्पा उभा केल्यानंतर माझं काम कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो, दोन टप्प्याची परांची माझी झालेली आहे. जवळजवळ तेरा फूट हा हाईट झालेला आहे आणि पण एवढ्यामध्ये त्यांचं काम होणार नाही आहे. मला पुन्हा एक परांची आणावं लागणार आहे असा माझा अंदाज आहे. आता बघू ते लोकं आल्यानंतर काय होतं काय नाही. त्यांनी सांगताना जर मला सांगितलं असतं अठरा फूट तर मी तीन टप्पे आणले असते, पण शक्य तर वाटत नाही. बघूया. मित्रांनो, मी परत घरी गेलो आणि पुन्हा एवढं मटेरियल घेऊन आलेलं आहे त्या कामाला कमी पडल्यामुळं. याच्याकरता मला लागले दोन तास. मी खूप बोर झालेलो आहे, ट्रॅफिकमधून येणं आहे आणि कंटाळा आलेला आहे. पण मला उद्या भंडाऱ्याचा कार्यक्रम असल्यामुळे मला तिथं जाणं आहे आणि हे काम कंप्लीट करून द्यायचं आहे. मित्रांनो, ठरलेलं असं होतं की एकच जी परांची आहे ती दोन्हीकडे वापरायची, पण बोळ असल्यामुळे, जागा कमी असल्यामुळे ही परांची उचलून दुसरीकडे ठेवता येत नाही, त्याकरता दोन परांच्या लावाव्या लागल्यात. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझं हे काम संपलेलं आहे आणि आता वाजलेले जवळजवळ साडेसहा. तीन तास मला या कामाला लागलेले आहेत, पण दोन चक्रा झाल्या होत्या तर त्यामुळे उशीर लागला. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.